हाय, नमस्कार. मी आलो आहे. क्रांतीवीर, हाय, नमस्कार. अनिल दादा, स्वागत आहे. झालं का जेवण? नमस्कार ताई, नमस्कार. लाईक केला आहे ताई, धन्यवाद. अनिल दादा, जेवण झालं का? लाईक केलं आहे, धन्यवाद धन्यवाद. मोहित ताई नमस्कार. नमस्कार अनिल दादा. पाऊस आहे का? जेवण झालं का अनिल दादा? जेवण झालं आहे ताई. Okay okay. हो झालं, माझं जेवण झालं. हो, माझं जेवण झालं दादा, तुमचं झालं का? संजय दादा. हो, पाऊस आहे ना. अनिल पवार, जेवण झालं का तुमचं? हो अनिल दादा, माझं जेवण झालं आहे. तुमचं झालं का? तुमच्याकडे पाऊस आहे का ताई? हो, पाऊस भरपूर आहे. चक्रीवारा पाऊस. तिकडं आहे का मुंबईला? आणि दादा, तुमच्याकडे आहे का पाऊस? जेवण काय बनवलं? जेवण का? जेवण बनवलं वरण भातच केलेला. संतोष, आलो ताई मी लाईव्हला. ओके संतोष दादा, धन्यवाद. मी पण आत्ता जेवण बसलो ताई. ओके अनिल दादा. हो, खूप पाऊस आहे. हो ना, सर्वच ठिकाणी का खूप पाऊस आहे बरं का.
ओके बाय ताई, काळजी घ्या. Good night. Okay. उद्या रत्नागिरी बंद आहे. हो का अनिल दादा? बरं. अवघड आहे बाबा. स्वप्नील दादा नमस्कार. ताई मी आलो. काय जेवण बिवण करून आलास का स्वप्नील दादा, का नाही? आणि त्या चॅनलला काय येत नाहीस माझ्या? त्या चॅनलला पण लाईव्ह चालू होती. झालं जेवण. त्या चॅनलला नाही आलास? मी तुम्हाला मगाशी सांगितलं प्रकरण तो खरोखरच आहे. हो का? काय झालं? किती वर्षाची मुलगी होती? अनिल पवार. स्वप्नील दादा काय जेवण करून आलास रे? आता सांग मला काय काय खाल्लं? मग जेवण केलं आहे. हो का? काय काय जेवण केलं ते सांग. काय खाल्लं असं सांगशील आता. हे खाल्लं, ते खाल्लं, ते खाल्लं. आहे की नाही? सगळ्यांनी ह्या चॅनलला सपोर्ट करा प्लीज. संतोष दादा मराठीमध्ये कमेंट करा. मला झोप येत आहे ताई. नाही ताई, आज गप्पा मारा. हो का संतोष दादा? मराठीमध्ये कमेंट करा आणि ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. ह्या चॅनलला लाईक करा, सब करा. हा छोट्या मुलीचा चॅनल आहे, दीड वर्षाच्या. तर ह्या चॅनलला फुल सपोर्ट करा बरं का. या चॅनलला फुल सपोर्ट करा. दोन वीस वर्षाच्या मुलगी आहे आणि रिक्षावाला आहे. चौघेजण ती. आज उपवास आहे, बारा वाजता जेवण आहे ताई, फक्त खिचडी आणि दही, बाकी काही नाही. हो का? बरं बरं. मी नाही धरला उपवास, कारण की कुठे जाणार या दोघांना टाकून रात्रीचं गावा ठिकाणी. गोकुळाष्टमी. मी का वरण भात, पापड, मिरच्या तळलेल्या.
मग काय बारा वाजता काय काय खाणार मग उपवास सोडताना? प्रकाश दादा आलो ताई, धन्यवाद. सगळ्यांनी ह्या चॅनलला फुल सपोर्ट करा, फुल. स्वप्नील दादा, ह्या चॅनलला, आपल्या पिल्लूचं चॅनल आहे, फुल सपोर्ट करा बरं का. माझ्या चॅनलपेक्षा हा चॅनल पुढे गेला पाहिजे. मासोजी पहिली लाईव्ह. हो, मासोजीची पहिली लाईव्ह आहे, म्हणून म्हटलं सगळ्या मामाने सगळ्या मावशांनी सपोर्ट करा ह्या चॅनलला बरं का. वरण भात पापड एवढेच, मी तर श्रीखंड पुरी, बटाटा भजी आणि चपाती रात्री बारा वाजता. ओयो, हो का? मस्त की, छान छान. मग तू हेच सांगणार मला माहिती होतं. बारा वाजेपर्यंत राहा ऑनलाईन, तसं पण मला झोप येत नाही ताई, असंच गप्पा मारा. हो संतोष दादा. स्वप्नील दादा कांदा भजी खाऊन आला. उठली का मासो? नाही, आता उठणार नाही मासो. सकाळी पाच वाजता उठणार मासो. मम्मा मम्मा दादा उठ अशी करणार, माहितीये का? अशी येते. गणेश दादा पळून गेला वाटतं. गणेश दादाला कशी लाईव्ह सापडत नाही मला काय कळत नाही. मासो तुला असुला उठत नाही का रात्री? नाही, डायफर घालते, डायफर. डायफर घालून झोपते. ताई उद्या दही हंडी आहे. हो हो स्वप्नील दादा, सावकाश बाबा, दहीहंडी बिहंडी फोडताना बरं का.
मी पनीरची भाजी बनवली. हो का? हो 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 हो. मस्त की मग. उद्याची दहीहंडी कॅन्सल आहे का रे? हो का? उद्याची दहीहंडी कॅन्सल आहे का? बरं बरं. मासू एकदम डाराडू. लय अवघड ग बाई. आज तू काय करतेस काय माहिती बाबा. दोन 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 दोन. हाय की नाही रेवती ताई? दोन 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 दोन. काय करतेस काय माहिती, कसं वाटतंय तुला? उद्या रत्नागिरी जिल्ह्यात मोर्चा आहे. हो का? तुम्ही या जेवायला. हो संतोष दादा. किती भाजी बनवली आहे? जास्त बनवली आहे का? पनीर टाकलाय का पनीर त्याच्यात? संभव काय करू? संभव पण झोपला. संभव झोपली, पिल्लू झोपली, दोघं पण झोपलेत. बंद. हॅलो रुपेश दादा, नमस्कार. झालं का जेवण? काय रेवतीताई, वाढदिवस साजरा केला नाही का? वाढदिवस साजरा नाही केलास का ग रेवतीताई तू? वाढदिवस साजरा नाही केला का? केक नाही कापलास का? सहा नंबर लाईक डन. धन्यवाद. केलं का? केलं ना आताच. हो का? बरं बरं. संतोष दादा, मोठ्या पातेल्यात भाजी बनवली. हो का? नाही येणार मी केक खायला. मिस्टर दाखवा की ताई. मिस्टर माझे पुण्याला गेले आहेत कामानिमित्त. कामाला ते म्हणजे जॉबला पुण्यालाच आहेत. येतात आता म्हणजे आठवड्याने. माझं दोन कहाणा किंवा राधाने सोपतो. हो का? सोबत नाही. ही कोण I D प्रट प्रगट केली तू मयुरीताई? प्रगट केली? ही माझ्या मुलीचा चॅनल आहे, मुलीचा. ताई, प्रकाश भाऊ भजे करतात करणार आहे आता. हो का? भजे भजे.
काय तुझा वाढदिवस कधी आहे? माझा वाढदिवस आहे एकोणीस मेला. मासूची I D आहे, सगळ्यांनी सब करा. हा ना, माझ्या Pranaviची I D आहे, माझ्या मुलीची I D आहे ही. इथं वाईट काही घेतल्या घेतलं जात नाही. इथं वाईट कुणालाच नाही, मी कुणालाच बोलू देणार नाही वाईट. इथं बोलायचंच नाही वाईट मुलीला माझ्या. करतो या खायला आणि मिरचीचा ठेचा. <laughs> मिरचीचा ठेचाच घाल बाबा खायला. ते गणेश दादा कुठे गेला काय माहिती, मिरचीचा ठेचा. तुझी मुलगी आणि आमची मासो. नाही बाबा, मासो नाही, तुझी तुमची पण सगळ्यांची मुलगीच आहे ती. चॅनल बनवलं का पैसे कैसे भेटतात ताई? चॅनल बनवलं की पैसे कसे भेटतात ताई? अरे बाबा, खूप मेहनत आहे या चॅनलमध्ये, खूप मेहनत आहे. लय म्हणजे लय कष्ट आहेत. लय भरपूर कष्ट आहेत. माहिती आहे का, डोकं नुसतं फुटायची वेळ आहे. बाकीचे परवडलं पण ते चॅनलचं नाही. माझा वाढदिवस बत्तीस तारखेला आहे. हो का? बत्तीस तारखेला कुठल्या आहे, कुठल्या महिन्याच्या? जो वाईट बोल बोलतो त्याला कापलं जाईल. होय रेवतीताई, काही सब करतो आणि तुम्ही झोपा. वय ताई, ताई मी तुला कोडी विचार. ए बाबा, मला कोडी नको घालू, मला कोडी येत नाही. बत्तीस तारखेला वाढदिवस येतो नसतो. हो माहिती आहे मला, म्हणूनच त्याला म्हटलं ना कुठल्या महिन्यात आहे. बत्तीस तारखेला म्हणलं म्हणलं कुठल्या महिन्यात आहे असं म्हटलं ना मी. मासूचे लवकर हे होतील, स्वामी चरणी प्रार्थना. धन्यवाद रेवतीताई, धन्यवाद. मेच्या बत्तीसला. काय नाही ताई, सोपं नाही की रोज गप्पा मारायला तर जाऊन जाते. नाही रे बाबा, चॅनलचं खूप अवघड आहे रे, खूप अवघड आहे. नुसतं गप्पा मारायचं ते वेगळंच, पण चॅनलचं लय अवघड आहे बाबा.
मेहनतीचं फेल फल भेटलं पाहिजे. शेतकऱ्याला कसं वाटतं, मी शेतीत एवढा राब राब राबलो, त्या शेतीचं फळ मिळालं पाहिजे, तसं असतं. चार खंडाचा एक शहरचा विडे. ए मला नाही माहिती बाबा, ते कुणाला येत असेल त्याला विचार, मला नाही माहिती कोरडं बिड. बत्तीस तेरा ही तारीख आहे. हो का? पस्तीस तारीख दहा वर्षाची येईल. उत्तर द्या सर्वांनी. ए उतरा लाईव्ह वरनं खाली सगळ्यांनी पटपट पटपट. सहा जण आहेत लाईव्हला, उतरा पटपट. हळूहळू वाढतील लाईव्हवर लाईक, हळूहळू वाढतील. सहा जण आहेत आणि सहा लाईक आहेत. <laughs> तरी बऱ्याच जण नाही आले अजून. स्वप्नील दादा, निलेश दादा वगैरे कुठे नाही आले काय माहिती. भावानो, मी प्रणवीला मासो मस्करीत बोलते म्हणून तुम्ही नका बोलू. तुम्ही तुम्ही मुल पिल्लू किंवा Pranavi बोला. हा ना, नाही तोच नाव पडल. ताई दोन साक बहिणी एक गेली सोडून, दुसरी काय कामाची सांग बरं आहे याचे उत्तर. नाही, मला मला नाही ते कोडं जमत. मला सात लाईक दिसत आहेत. सात लाईक आहेत तिथं. ए बाबा नको बोलू मासो बिसो. ती Pranavi आहे, माझी छोटी मुलगी आहे. मासो बिसो नका बोलू बरं का. मासो बिसो कोणी बोलू नका बरं का. छोटी मुलगी आहे, काय पण नाव ठेवू नका. रेवतीताई ती आमची भाची आहे ना. एक जोक सांगू का? ए मला नाही बाय बाई येत जोक बी काय. अरे ताई चप्पल. कृपया Pranavi किंवा पिल्लू बोला. रेवतीताई तू बोलू नको बरं का, मग असे लोक बोलतात बघ.
हो ना. छोटं बाळ आहे तो. भाची असली तरी नका बोलू. Pranavi नाव किंवा सुंदर आहे. Pranavi नाव छान आहे तिचं. बरं का, Pranavi नाव छान आहे. वहिनीने वडापाव जास्त दिला वाटतं. नाही रे बाबा, वहिनी कशाला जा वडापाव खायला. तिचं पण लहान बाळ आहे, तिचं तर पाच सहा महिन्याचं आहे. ए कमेंट करा पटपट. किती लाईव्ह चालू करू तिकडं? कमेंट करता किती लाईव्ह चालू करू सांगा. मी तिला पिल्लू बोलतो ना रेवती ताई. कमेंट करता की तिकडची लाईव्ह चालू करू? बरं का, ती लाईव्ह चालू करते तिकडची. उद्या ताई आपल्याला लाईव्हला या. जाऊ द्या ताई, आपल्या लाईव्हला या. हो, ह्या पण लाईव्ह, ही पण लाईव्ह चालू करा, ही पण लाईव्ह घ्यायची आहे. ती पण लाई आता ती लाईव्हला त्या लाईव्हला येते आता अकरा वाजता. ती लाईव्ह चालू करते. स्वप्नील दादा गोळ्या खायला गेला वाटतं. नाही, ही लाईव्ह अजून माहीत नाही ना आपल्या सगळ्यांना कुणाला. हळूहळू वाटणार लाईव्हची लाईव्ह हळूहळू वाढणार. ती लाईव्ह कशी झाली आता, मोठी झाली ती, तो चॅनल मोठा झाला. त्या चॅनलला येते आता परत. त्या चॅनलवर येते, त्या चॅनलवर येते बरं का.